नमस्कार, Tasty Uma Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीपेक्षा अगदी सोप्या तरीही तितक्याच चविष्ट झटपट भरली वांगी, वांग्याची झटपट सुकी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही भाजी इतकी झटपट आणि चविष्ट होती की तुम्ही रोजच्या जेवणामध्ये सुद्धा पटकन बनवू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी मी येथे ताजी आणि मध्यम आकाराची पाव किलो हे वांगे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल वांगी किंवा लांब उभ्या आकाराच्या वांग्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. वांग्याचा हा वरचा देठ थोडासा असा कट करून घ्यायचा आहे. आता चाकूने याला आपण क्रॉसमध्ये पण पूर्ण खालीपर्यंत न कापता 4 काप करून घेणार आहोत. आतून कीड वगैरे नाही ना हे एकदा नक्की तपासा. वांगी कट करून घेतली तर ती लगेच मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये टाकून घ्या, म्हणजे वांगी हे काळी पडत नाही आणि वांग्याचा तुरटपणाही कमी होतो. आता ही सर्व वांगी आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. आता भाजीसाठी लागणारे झटपट वाटण आपण बनवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 10 ते 12 कढीपत्ताची पाने, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, अद्रक अर्धा इंच आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. आपल्याला हे वाटण पाणी न टाकता एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर तयार आहे हे आपलं वाटण. आता हे तयार करून घेतलेले वाटण आपण चिरून घेतलेल्या वांग्यामध्ये हे घालून घेऊया. तर त्यासाठी मी येथे एका ताटामध्ये बारीक करून घेतलेले वाटण हे टाकून घेतले. यामध्ये 1.5 चमचा काळा तिखट मी येथे टाकत आहे. घरगुती काळा मसाला यामध्ये मी 1.5 चमचा हा टाकून घेतला. यामध्ये 1 चमचाभर मीठ येथे मी टाकून घेते. मीठ हे चवीनुसार तुम्ही टाकून घ्या. पाव चमचा हळद, धने जिरे पूड 1 चमचा. आता हे सर्व आपण चांगलं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे थोडंसं घट्ट वाटण वाटते, तर त्यासाठी येथे मी 2 चमचा इतकं पाणी टाकायचं आणि हे असं हाताने मिक्स करून घ्यायचे. आता आपण चिरून घेतलेल्या वांग्यामध्ये हे भरून घेऊया. हा जो वाटण आहे आपण मिक्स करून घेतलेला, यामध्ये या वांग्यामध्ये खोलपर्यंत टाकून घ्यायचे, असं भरून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये हा मसाला भरून घेऊया.
तर हे पहा, सर्व वांग्यामध्ये अशा पद्धतीने मसाले हे भरून घ्यायचं आणि जो शिल्लक राहिलेले वाटण आहे ना ते आपण फोडणीमध्ये टाकूया. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये 3 चमचा तेल हे टाकून घेतले. तेल हे चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये टाकायचं. मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडली. आपण भरून घेतलेली वांगी यामध्ये एक एक करून या कढईमध्ये टाकायचं. वांगी हे पूर्ण टाकून झाल्यानंतर हे थोडंसं 1-2 मिनटं परतून घ्यायचे. 2 मिनटानंतर या वांग्यामध्ये आपण जो बाजूला साईडला ठेवलेला जो मसाला होता शिल्लक राहिलेला ते आता यामध्ये टाकायचे आणि तेही थोडंसं परतून घ्यायचे. आता याच्यावर ताट ठेवून आपल्याला मंद आचेवर हे अर्धवट हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्या ताटावर अर्धा ग्लास हे पाणी ठेवायचे गरम करण्यासाठी. 2 मिनटानंतर त्याच्यावरचं ताट हे काढायचं आणि ताटावर ठेवलेलं पाणी आहे ना ते थोडंसं कोमट झालेलं आहे, ते कोमट पाणी आपल्याला यामध्ये टाकायचे. पाणी टाकल्याने वांगी हे करपणार नाहीत आणि या वांग्यांना छान असं तेल सुटतं. तर या स्टेजला गॅसची फ्लेम हे हाय ठेवायचे. थोडंसं पाणी हे आटून द्यायचे. तुम्ही जर मंद आचेवर ही प्रोसेस करत असाल तर वांगी हे पटकन शिजतात आणि त्यातील पाणी हे राहतं, त्यामुळे मोठ्या गॅसवर हे अगोदर पाणी हे थोडंसं आटून द्यायचं, त्यानंतर प्लेट झाकायचं. 2 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण हे काढायचे. वा, एकदम मस्त आणि सुरेख रंग हा आलेला आहे. थोडंसं पाणी हे मोठ्या आचेवर हे आपण आटून देऊया. तर येथे झटपट भरल्या वांग्याची भाजी हे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही हे भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा फुलक्यांबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एकदम मस्त लागतं आणि झटपट बनवून तयार होतं. तर पटकन होणारी भरल्या वांग्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.